शिरोळ पालिका निवडणुकीतील सर्वच उमेदवारांचे अर्ज वैध. शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीत उमेदवारांनी दाखल केलेल्या उमेदवारी अर्जाची छाननी मंगळवारी तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी अनिलकुमार हेळकर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष पदाचे 7 उमेदवार आणि नगरसेवक पदाचे 109 उमेदवारी अर्ज वैध ठरले. यामध्ये 2 दुबार अर्ज अवैध ठरलेत. शिवशाहू विकास आघाडीचे प्रमुख पृथ्वीराज सिंह यादव आणि विजय आर्गे यांच्या अर्जावर घेतलेली हरकत फेटाळून लावण्यात आली. येथील मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालयात तहसीलदार अनिलकुमार हेळकर प्रारंभी छाननी प्रक्रियेची माहिती दिली. छाननी प्रक्रियेत प्रथमतः नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्वेता काळे, सारिका माने, योगिता कांबळे, संगीता माने, शिवानी कांबळे, प्रियंका काळे, करुणा कांबळे यांच्या उमेदवारी अर्जाची छाननी झाली. शिवशाहू आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार योगिता कांबळे यांचा पहिला अर्ज अवैध ठरवण्यात आला, तर दुसऱ्या उमेदवारी अर्ज वैध ठरवण्यात आला. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी अर्ज छाननीनंतर प्रभागनिहाय उमेदवारी अर्ज छाननी प्रक्रिया सुरू करण्यात आली. प्रभाग 4 मधील शिवशाहू आघाडीचे पृथ्वीराज सिंह यादव, विजय आर्गे यांच्या अर्जावर हरकत घेण्यात आली होती. सदरची हरकत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फेटाळून लावली. प्रभाग 7 मध्ये राजर्षी शाहू आघाडीकडून शुभांगी फल्ले आणि भारती बन्ने या दोन्ही उमेदवारांना एबी फॉर्म देण्यात आला होता. शुभांगी फल्ले यांचा उमेदवारी अर्ज आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून ग्राह्य धरण्यात आला, तर भारती बन्ने यांचा दुसरा उमेदवारी अर्ज अवैध ठरवण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष पदाचे 7 उमेदवार आणि नगरसेवक पदाचे 109 उमेदवारी अर्ज वैध ठरले. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा इचलकरंजी महापालिकेचे उपायुक्त राहुल मर्डेकर, निवासी नायब तहसीलदार क्रांती पाटील, निवडणूक नायब तहसीलदार विनायक कौलवकर, पालिका प्रशासन अधिकारी राकेश चौगुले यांच्यासह महसूल विभाग आणि शिरोळ पालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.